राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीबाबत माहिती द्या अशा बऱ्याच कॉमेंट्स एक गेल्या 5-6 दिवसापासून येत आहेत. कारणही तसंच आहे, कांद्याचे भाव आज दसरा होऊन गेला तरीही अजून सुधारत नाही आणि शेतकऱ्याला आशा होती की आता दसऱ्यानंतर तरी कांद्याच्या भावामध्ये काही बदल होईल. आता मित्रांनो, दसऱ्यानंतर कांद्याच्या भावात बदल होईल की नाही होईल तो पुढला भाग आहे, परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारणा केली की बांगलादेशबाबत काय माहिती आहे का, तर ती सांगा. मित्रांनो, आता कालचीच जर आपण रिपोर्ट पाहिला तर काल बांगलादेशामध्ये एकही गाडी कांदा भारतामधून निर्यात झालेला नाही. का निर्यात झाला नाही त्यासाठी आपल्याला एक वर्ष मागे जावं लागेल. मित्रांनो, एका वर्षापूर्वी भारत सरकारने कांद्यावरती 40% निर्यात शुल्क हे लावलं होतं आणि त्यावेळेस बांगलादेशमध्ये कांद्याची कमतरता होती, बांगलादेशला कांद्याची गरज होती आणि त्यावेळेस बांगलादेशला भारतीय कांदा जास्त रुपयामध्ये हा घ्यावा लागला होता. मग आता जास्त रुपयामध्ये भारतीय कांदा हा घ्यावा लागला, त्यानंतर बांगलादेश सरकारने तेथील शेतकऱ्यांना कांदा लावण्यासाठी प्रोत्साहित केलं होतं आणि मग त्यामुळे तेथील कांद्याचं उत्पादन हे चांगल्यापैकी आलेलं होतं आणि मित्रांनो, त्याचमुळे बांगलादेशने यावर्षी भारताकडून म्हणा किंवा इतर देशाकडून कांदा हा घेतला नाही. मग आता तुम्ही म्हणाल की मागं एक नोटिफिकेशन आलं होतं, कांद्याची निर्यात चालू झाली होती, तुम्ही म्हणताय घेतला नाही, तर मग ती कशी चालू झाली ती? तर मित्रांनो, तो विषय माझ्या मते तरी असा असावा की आपल्याकडे जर कांद्याचे भाव वाढले, समजा आपल्याकडे कांद्याचे भाव वाढले भारतामध्ये, तर काय केलं जातं, सर्वप्रथम कांद्याची निर्यात ही बंद केली जाते. कांद्याची निर्यात बंद केली अशी बातमी आल्यानंतर कांद्याचे बाजारभाव हे 4 ते 5 रुपयांनी किलो मागे कमी होतात आणि त्यानंतरही पुन्हा कांद्याचे भाव जर वाढतच राहिले तर काय केलं जातं, तर कांदा आयात केला जातो. आता तो कांदा किती आयात केला जातो, 200 टन, 300 टन, 500 टन, 1000 टन इतका कांदा हा आयात केला जातो. आता त्याने काही होणार आहे का, तर नाही. पण ज्यावेळेस ती बातमी येते की भारतामध्ये आयात कांदा दाखल, त्यावेळेस कांद्याचे बाजारभाव लगेच त्याच दिवशी किलो मागे 4 ते 5 रुपयांनी बाजारामध्ये पडत असतात. हा आपल्याला अनुभव आहे, सगळ्यांनी हे पाहिलेलं हे आहे. आणि मित्रांनो, तसाच काही प्रकार बांगलादेशमध्ये केला गेला असावा.
कारण बांगलादेशामध्ये स्थानिक कांद्याचं उत्पादन बऱ्यापैकी आहे, परंतु तेथील शेतकऱ्यालाही आशा आहे की आता आपण कांदे लावले मग 2 रुपये आपल्याला फायदा व्हावा, त्यासाठी कांदा हा स्टॉक करून ठेवलेला असतो. आणि बाजारामध्ये शेतकरी कांदा उतरवत नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे मागल्या वर्षी कांद्याचे भाव खूप होते, मग यावर्षी कांद्याला भाव का मिळाला, मग त्यांच्याकडील कांदा बाहेर कसा काढायचा, त्यासाठी मग बांगलादेश सरकारने कांदा आयातीची थोडीशी परवानगी ही त्यावेळेस व्यापाऱ्यांना दिली. आणि भारतातून कांदा ज्यावेळेस काही ट्रक बांगलादेशामध्ये गेला, त्या बातम्या आल्यानंतर लगेच तेथील भाव हे कांद्याचे कमी झाले. हे आपण पाहिलं होतं. बांगलादेशाबाबत वेळोवेळी मी आपल्याला व्हिडिओमध्ये माहितीही दिलेली आहे. मित्रांनो, मी आपल्याला माझा बळीराजावरती अगदी जी काही कामाची माहिती आहे तीच माहिती देत असतो. आता सुरुवातीलाच बांगलादेशाचं ज्यावेळेस नोटिफिकेशन आलं होतं त्यावेळेसच जाणवलं होतं की बांगलादेश यावर्षी कांदा घेणार नाही, कारण त्यांच्याकडे बऱ्यापैकी उत्पादन हे झालेलं होतं आणि ज्याला गरज आहे तो 50 टन 1000 टनाची मागणी ही करत नसतो. ते जास्त प्रमाणामध्ये मागणी ही पहिल्याच नोटिफिकेशनमध्ये केलेली असती, कारण बांगलादेशला जर कांदा लागत आहे भारताकडून तर जास्त मागणी ही त्यावेळेसच त्यांनी केली असती. कारण ज्यावेळेस हे दसरा दिवाळी आपल्याकडे सण येतात त्यावेळेस कांद्याची मागणी आपल्याकडेही वाढत असते आणि मागणी वाढल्यानंतर समजा जर आपल्याकडेच कांदा कमी पडला तर भारत सरकार कांद्याची निर्यात बंदी ही करत असतं, कारण आपल्याकडे देशामध्ये कांदा देणं सर्वप्रथम सरकारचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे सरकार ही निर्यात बंदी करत असतं. मग बांगलादेशला माहीत होतं की येणाऱ्या दिवसामध्ये भारत सरकार कांद्याची निर्यात बंदी करू शकतं, आपण आता जास्त प्रमाणामध्ये कांदा घेतला पाहिजे, हे बांगलादेश सरकारला सांगायची काही गरज नाही. परंतु त्यांना यावर्षी गरजच नव्हती, त्यामुळे त्यांनी अगदी थोड्या प्रमाणात मागणी केली, कारण त्यांना स्थानिक बाजारातील भाव हे कमी करायचे होते आणि कांदा बाजारामध्ये जो काही स्टॉक केलेला होता तो घ्यायचा होता, असं माझं मत आहे. हे मी आपल्याला त्यावेळेसही सांगितलं होतं की कांद्याचे बाजारभाव म्हणजे बांगलादेश कांद्याचे बाजारभाव हे वाढलेले आहेत. बांगलादेशने कांद्याची आयात ही भारतातून थोड्या प्रमाणामध्ये मागणी केलेली आहे, परंतु बांगलादेश जास्त कांदा घेणार नाही असं माझं मत आहे. त्यावेळेसही मी आपल्याला म्हटलं होतं. मित्रांनो, आता बांगलादेशामध्ये सध्या कांदा किती शिल्लक आहे हे मलाही सांगता येणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये बांगलादेशकडून कांद्याची मागणी होऊ शकते की नाही होऊ शकत हे आता आपण सांगू शकत नाहीत, कारण तिथे कांदा किती शिल्लक आहे हे मलाही माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही.
आणि त्यामुळे बांगलादेशचं जे काही आपण थंबनेलवरती पाहिलं की बांगलादेश कांदा निर्यात भयान वास्तव, तर मित्रांनो हे खरं वास्तव आहे की बांगलादेशला मागील वर्षी भारताकडून जास्त भावाने कांदा घ्यावा लागला, त्यामुळे तिथे कांदा जास्त प्रमाणामध्ये पिकवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे यावर्षी बांगलादेशला इतर ठिकाणाहून कांद्याची गरज ही पडली नाही. आणि मागील वर्षी जो काही निर्बंध बांगलादेश असो किंवा इतर देशावर असो कांदा निर्यातीचे टाकले होते आणि त्याचमुळे यावर्षी कांद्याची निर्यात अगदी कमी ही जगामध्ये भारताकडून झालेली आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. त्यामुळे यावर्षी कांद्याची निर्यात कमी झालेली आहे. आता बाजारभाव वाढतील का हा महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा असतो. तर मित्रांनो आता जुना कांदा आपला स्टॉकमध्ये किती शिल्लक आहे, नवीन कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे, बाजारात किती येत आहे, या सगळ्या गोष्टींवर आता कांद्याचे बाजारभाव हे अवलंबून आहेत. आता पावसाचा विषय मी आपल्याला मागे सांगितलं होतं की कांद्याचे भाव हे पावसावरच अवलंबून असणार आहेत. आता पाऊस बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे, नवीन कांद्याचं नुकसानही झालेलं आहे, परंतु नवीन कांद्याचं नुकसान हे जे काढणीला आलेला कांदा असतो त्याचं झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यात तिसऱ्या टप्प्यातील जो कांदा आहे तो नेमका बाजारात आता कसा येणार, किती दिवसांनी येणार, यावरतीही बाजाराचं भविष्य अवलंबून आहे. त्यामुळे मित्रांनो आपला कांदा कधी विकायचा की ठेवायचा, काय करायचं ते आपण आपलं ठरवत जा. आपण कुठेही काहीही माहिती पाहून कांद्याचा निर्णय घेत जाऊ नका, कारण मित्रांनो आपण हा खूप कष्टाने पिकवलेला कांदा आहे. यावर्षी कांद्याचा पैसा शेतकऱ्यांना अजिबात झालेला नाही. ज्यावेळेस कांदा काढणीला आलेला म्हणजे आपण काढला होता त्यावेळेस जे भाव होते ते भाव सुद्धा आज शेतकऱ्यांना मिळत नाहीत. अतिशय म्हणजे अवघड परिस्थिती यावर्षी कांद्याची झालेली आहे मित्रांनो. आता येणाऱ्या दिवसामध्ये नेमकं काय होईल हे आता आपण येणाऱ्या दिवसामध्ये पाहणारच आहोत, परंतु आजपर्यंत तरी शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे हे झालेले नाहीत. तर मित्रांनो मी जे काही माहिती आपल्याला सांगितली ती योग्य आहे का, तसेच आपलं नेमकं काय मत आहे, आपलं नवीन कांद्याचं पीक कसं आहे, जुन्या कांद्याचा स्टॉक आपल्याकडे किती आहे, कमेंट बॉक्समध्ये माहिती टाका. इतर शेतकरी मित्रांनाही त्याचा फायदा हा नक्कीच होत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.